नमस्कार मित्रांनो, very good morning and welcome to my new vlog. तर आज आपण गहू करून घेऊया. गहूचं आपण गहू करायला मशीन आली हार्वेस्टिंगची. चालले पुढं गहू. तर मग व्हिडिओ कंटिन्यू बघा, स्किप करू नका. चला, हा फायनली मशीन आले. चालू चालू चालू.
आवाज वाटा चालू आहे ह्यांचा आता. जोडते देव. हा हा हल्ली हजरत जे हजरत पाहिजे मोठे पाल.
हो, यांचं ते चाकाचं पाय घसरलं खाली आणि खाली पडले बघा. आता उचलून परत चाक बसणार त्याला. हे मग ते भरपूर वजा आहे आता. सदर भाऊ काय काय होतं आता.
त्यांचं निघलं होतं आता, बसवले, चालू करते.
सांगायला बरोबर लांब. पहिले बघा, गहू करायचं चालू झाले. हे अण्णा पालती, कारण अण्णा ठेवलाय मोगा गव्हात. मोगा म्हणजे आपण जे पूजा करतो ना वेळा अंशाला, तो मोगा असतो. मोगा ठेवला अण्णा झाकून गव्हामध्ये. ते अण्णा काढायला कशासाठी ती पुढं पडत होते. तर बघा आता गहू कसा होतंय, काय होतंय. व्हिडिओ कंटिन्यू बघा.
दोन राऊंड घेते आता संपत, कारण आपला अर्धा एकर गहू असल्यामुळं लय वेळ लागत नाही. आपलं आता
आणि झालं बघा, आमच्या आता हातराला. आज हातराला आम्ही आता खाली गहू आता सगळं घेतलं आहे. चला जा दुकानात आपण आणखी दुकानात जायचं होतं. असं गहू झाला आहे आपल्याला. पासून आज वाळून वाळून ठेवूया, उद्या भरूया. नंतर संध्याकाळी भरूया आपण दुकानात आल्यावर. चला जा दुकानात आता.
फायनली बघा आलो बघा दुकानावर. फायनली बघा आलो दुकानावर. तर जात 3 वाजता आपल्या गहू केला, पण गहू भरून आपल्याला घरी आणायचा आहे. धार काढायची आहे, हरभरा काढायचे ते आपल्याला आज. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि असं नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. अशा लाईक करा, शेअर करा. मित्रांनो जेवला. फायनली आलो बघा भरायला इथं. तर आधी भरून घेऊया. चला आधी भरून घेऊया, मग बोलूया काय आता बोलायचं ते. हे आजची नवीन खरेदी बघा ही. चप्पल कशी वाटलं नक्की कमेंट करून सांगा, कारण लय दिवसापासून माझं चप्पल घ्यायची घ्यायची. आज फायनली आज आज मुहूर्त लागला. चालते, गहू भरून घेऊया. सगळं भरून टाकतो मला. चला. गोळा केला ना लगेच बसता येतो. बस.
गोळा करणं ह्यात वत. पोट भरलं पुन्हा निकाललं.
फोन लावा. किती दिलो?
काय होईल ते त्याला काय?
काय पापड दिले?
काय गवल्या म्हणतोय 4.5 4.75 किलो. होईल की त्याला. खाल्ले अजून अजून येते का आपलं खाल्लं? काय?
लय नसून लय झाले.
आता उडू वाळू वाळू लाव लावा लावा.
लाव थोडा.
लाव ना, बस बस लावा शिव मी.
येतं का तुला?
येतो मला.
लाव मग. ती कशाला लावलं अजून?
बरं.
तिथं आहे. मग भरतो का अजून?
बरं.
एकदम गच्च बांधलं ना म्हणजे हे ठीक करायला येतं.
तुला साखर पोतं.
मला कोण नाव साखर? हां.
नाही.
तेवढ्या आले.
झालं तरी.
अजून भर की. गच्च बांध. वडून शिवत जा, वडून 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 शिवत जा.
झोपडा ह्या म्हातारा आलतंय.
काय?
म्हातारा आलतंय.
नाही नाही, काय म्हणलं काय?
उद्या आलताय.
हां.
उद्या आलताय.
तुझे कसं नाही तिथं काय केलं?
अडबडू
गच मानला.
काय करताय तुम्ही? आमचा फोटो काढताय?
फोटो नाही.
हा, मग काय केलं आता मोबाईलवर?
ते जरा ह्याला फोन लावता टमटमायला.
हां हां.
अजून ते थोडे बांधू दिवस एवढा मोठा.
कोणाला? मी टेम्पो बोलवू का?
नाही, येते इथं टमटमाला येते.
कोणाचा?
ते तांबळ्याचं.
माणिकचा फोन नंबर माझ्याकडे, मी इथे बसून लावतो.
कोण माणिक? ती माणिक नव.
माणिक तांबळे ही ज्वारी त्यांनीच नेली.
ती नव.
ती नव्ह, ते ह्याचं.
तुमचं असेल कोण.
ती म्हणून.
नाही नाही, ते तांबळीच आहे.
ती तांबोळीच आहे.
तांबळेच आहे.
फक्त खेपट किती येते माहिती आहे का? 200. बाकी लई घेते ती.
होलच होल हो पाटील.
नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ तिथे शेवट करतो. भेटूया उद्या अशा नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही सगळ्यांना जय श्रीराम.